टाटा कंपनीचं ह्या जगात कुठल्या बी माणसाला जर विचारलं, डुप्लिकेट सामान कोण म्हणेल का?
नाही.
बरोबर आहे. टाटा म्हणजे फेमस आहे आणि त्याचे उत्पादन किती आहे ते बी पत्ता नाही.
नाही.
मग काय झालं, ही सत्य घटना आहे बरं. काय झालं, त्याची एवढ्या उत्पादनात एक गाडी फेल गेली, नॅनो.
हो.
मग त्याने काय केलं, भारतातल्या दोन कंपन्याला आणि बाहेरच्या दोन कंपन्याला टेंडर दिले की आपलं ही नॅनो गाडी फेल का गेली. नुसत्या गाडीचा विषय नव्हता त्याचा, पूर्ण टाटा कंपनीचा विषय होता. मग त्यांनी काय केले, ती कंपनी म्हणजे आपली गाडी फेल का गेली त्याच्यावर संशोधन चालू केले. मग ती गाडी तर चांगली होती, बंद करा, किंमत योग्य होती, भारतीय रस्त्यावर चालणारी होती, मग फेल का गेली? मग असं शोध लावत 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 त्यांना दोष सापडला ऍडव्हर्टाईज मध्ये. मग काय दोष निघाला, तर टाटानं काय केलं, तर ती गाडीची निर्मिती करताना की माझ्या भारतातल्या गरिबाचं स्वप्नपूर्ती होण्यासाठी लाखात गाडी काढत आहे. म्हणजे लाखात कोणचा बी माझा भारतातला गरीब वापरावं, गरीबाचं स्वप्नपूर्तीसाठी नॅनो गाडी म्हणून ते जे ऍडव्हर्टाईज लावली. म्हणजे दोष का निघाला माहित आहे का? भारतीय लोकांची माइंड ही, ह्याचं संशोधन केले त्यांनी आणि ही गरिबाची गाडी म्हणून जी ऍडव्हर्टाईज झाली, ती मार्केटमध्ये आल्यावर काय झालं की ती नॅनो गाडी घ्यावं तर आपल्याला गरीब म्हणते ती. आहे का तर?
बरोबर.
ती त्यानं वाईट गाडी म्हणलं नव्हतं, गरिबाची गाडी म्हणल्यावर त्याचा एवढा दान म्हणा, त्याचे लाख 2 लाख उत्पादन असतील, पण एक उत्पादन ऍडव्हर्टाईज मुळे फेल गेले आणि ती कंपन्यांनी काढून दिले बरं त्यांनी की ह्या ऍडव्हर्टाईज मुळे ह्या भारतीय लोकांवर ही गाडी चालली नाही. आणि खरा का खोटा आहे? खरं आहे का? मग आपल्या शेतकऱ्याच्या ऍडव्हर्टाईजचं का नुकसान होलंय सांगतो तुम्हाला. काय झालंय, शेतकरी लॉस मध्ये आहे. शेतकरी शेती परवडना, ती पाणी पुरना, ती रोग हटना, ती माणूस काम करना, भाव लागना, किती बी रोग आहे ते समजा. ही मार्केटमध्ये कळालं कसं? हे रोग कुणाला माहित आहे? शेतकऱ्याला? त्या मुंबईच्या व्यापाऱ्याला माहित आहे?
नाही.
ह्याचं झालंय काय सांगतो तुम्हाला. नवीन युवा पिढी शेतीला का चिटकना, शेतकऱ्याच्या मुलाला मुली का मिळेना त्या, की ह्या स्वतः शेतकऱ्यानं काय केलंय माहित आहे का? कुठं बसल तिथं ऍडव्हर्टाईज केलंय. काय म्हणून केलंय? यांना शेतीचं परवडना, काय 10 बोरं मारलो पाणी लागलं नाही, ते मजूर काम करणार, ते अमुक होईना तमुक होईना. मग ह्यानं प्रत्येक शेतकऱ्यानं स्वतःची ऍडव्हर्टाईज वाईट म्हणून केलंय.
चांगली त्यानं नुसतं गरीब म्हणून केलं तर तसला फटका बसलाय. मग तुम्ही तर 10 रोग आहे ती पण सांगू लागला. आता उद्या तिथं तुमच्या गावात अतिश्रीमंत माणूस आहे, त्याला एकच मुलगी आहे आणि त्यानं त्याचे एक सुतगिरणी कारखाना आहे, 1000 एकर जमीन आहे, मुलगी नंबर 1ची देखणी आहे आणि त्याने सगळा बायोडाटा लिहवला आणि खाली मुलीला कॅन्सर आहे म्हणल्यावर कोण करून घेईल का?
नाही.
मग ही झालंय काय सांगतो, शेती बेकार म्हणून शेतकऱ्यांनी ऍडव्हर्टाईज केलती. घरात जेवायला आलं, वट्यावर बसलं, कार्यक्रमात गेलं की ह्याचा टोलाचा आहे सगळ्याचा. मग त्याचा परिणाम काय झालाय, घरात जेवताना मग आता बायकोचं आणि त्याच्या तक्रारी किंवा चर्चा चालू राहणार की काय तिची माय घातली, पहिलेच वेगळं होतं, शेतीच परवडणार झाली आहे. मग पोरग इकडे जीव राहिलेलं राहते, त्याने का म्हणले माहित आहे का, दुसरी शेजारी पाजारी काय बी बोंबलली असती तर ऐकत नव्हतो. माझं बाप लबाड बोलतोय का?
नाही, नाही, नाही.
माझा बाप का म्हणू लागलाय शेती परवडत नाही, पण मी कशाला मरायला जाऊ म्हणू लागले. हे आहे का नाही? खोटं आहे का खरं आहे? खरं आहे का?
खरं आहे.
ही एक झालं.